शेतकरी बंधू नमस्कार. आज दिनांक 7/4/2024ला आपण रक्तचंदनाबद्दल माहिती घेणार आहोत. रक्तचंदन म्हटलं तर हा पहिली गोष्ट मेडिसिन प्लांट आहे. त्याचबरोबर आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपल्या शेतकरी बंधूंचे सहर्ष स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जे सफेद चंदन बघितलं, आता त्याचबरोबर हे रक्तचंदन. चंदनामध्ये दोन प्रकार असतात, एक सफेद चंदन त्याला श्वेतचंदन म्हणतात आणि रक्तचंदन याला लाल चंदन म्हणतात. आता हे रक्तचंदन जर म्हटलं तर पहिली गोष्ट मेडिसिन प्लांट आहे, जिची लागवड आपण 10 बाय 10वरती करतो आहे. प्रामुख्यानं ह्याला आपल्याला होस्ट प्लांट लावायची गरज नाही, कारण हे स्वतःचं अन्न स्वतः तयार करतं. त्यामुळे बऱ्याच शेतकरी बंधूंना माहीत नसते की चंदन म्हटलं की त्यांना वाटतं त्यामध्ये दुसरं झाड लावावं लागतं. तर सफेद चंदन परोपजीवी झाड आहे, रक्तचंदन म्हटलं ते स्वतःचं अन्न स्वतः तयार करतं. आता ही 3 किलोच्या बॅगमधली रोपं आहेत. साधारण हिची किंमत 150 रुपये पोच आहे. 3 किलोच्या बॅगमधील कमीत कमी 1 एकरची रोपं पाहिजेत. महाराष्ट्रात आपल्याला सर्व ठिकाणी रोपं घरपोच मिळतील. नर्सरी शासन मान्य आहे, त्यामुळे आपल्याला अनुदान घेता येतं. आता महाराष्ट्रातील ही सर्वात मोठी 35 एकरात नर्सरी आहे. आपल्याकडे 5 वर्षापर्यंत सर्व तयार झाडे मिळतात. जसं आपण मगाच्या व्हिडिओमध्ये बघितलं की आपल्याला पांढऱ्या चंदनमध्ये 1 आणि 2 वर्षाची रोपं असतात, पण रक्तचंदनामध्ये आपल्याकडे 1 वर्षाचं रोप आहे 50 रुपये, 2 वर्षाचं रक्तचंदनाचं रोप आहे 150 रुपये, 3 वर्षाचं 350 रुपये आणि 4 वर्षाचं 1000 रुपये, 5 वर्षाचं 60 किलोच्या बॅगमध्ये 2000 रुपये. असे आपल्याकडे लहान रोपापासून तयार झाडे मिळतात. आता आपण जे रक्तचंदन लागवडीची माहिती बघणार आहोत, ह्याच्यामध्ये जी लागवड आहे 10 बाय 10वरती एकरामध्ये 435 रोपं. ह्याच्यामध्ये आपल्याला बरीच वर्षे आंतरपिकं घेता येतात आणि ह्याचा तोडणीचा काळ आहे तो 15 वर्ष. 15 वर्षामध्ये जर आपण हे रक्तचंदनाचं झाड जर कटाईचा विचार केला तर आपल्याला एक झाड सरासरी 25 ते 30 किलोच्या वजनामध्ये जातं. हे झाड पूर्णपणे किलोच्या भावात जात असल्यामुळे आपल्याला एका झाडापासून 25-30 किलो जे लाकूड मिळतं, ह्याच्यामध्ये लाकडापासून जी पावडर तयार होते त्यामध्ये विको टर्मरिक असेल, त्याचबरोबर मेडिसिन जे आपल्या शुगरच्या ह्याच्या डायबिटीजच्या गोळ्या ज्या म्हणतो, त्याचबरोबर पूर्ण आपल्याला जे मेडिसिन गोळी मेडिसिनसाठी वापर होतो, ह्याच्यामध्ये जे रक्तचंदन म्हणलं तर हिची जी पावडर आहे या पावडरीपासून बऱ्याच मेडिसिनसाठी वापर होतो. आज पतंजलीवाल्यांची 50 ग्रॅमची पावडर आहे 750 रुपयाला. आपल्याला एक झाड हे 25 ते 30 किलो पूर्ण आपल्याला हे झाड उपयोगाला येतं. आता ह्याच्या फांदीपासून रक्तचंदनाची बाहुली तयार होते. तसेच ह्या झाडाला आपल्याला होस्ट प्लांट लावायची गरज नाही. हे स्वतःच अन्न स्वतः तयार करत असल्यामुळे 10 बाय 10वरती लागवड करून मध्ये आपण आंतरपिकं घेऊ शकतो आणि तोडणीचा काळ हा टोटल ह्याचा 15 वर्षामध्ये आहे. चांगली निगा राखली तर आपण 12-13 वर्षामध्ये पण झाड कट करू शकतो. आणि जे झाड आपल्याला किलोच्या भावामध्ये सरासरी 25 ते 30 किलो आणि गव्हर्नमेंटने याचा दर दिलेला आहे 7,000 रुपये किलो. जसं आपण सफेद चंदन लावलं, रक्तचंदन लावलं, त्याचा गव्हर्नमेंटनं जो दर दिलेला आहे तो 7,000 रुपये किलोचा. सरासरी एक झाड आपल्याला 25 ते 30 किलो, सरासरी ॲव्हरेजमध्ये आपण 20 किलो जरी पकडलं तर एक झाड आपल्याला 1,40,000 रुपये देतं आहे. गुणिले आपले एक एकरामध्ये 435 रोपं बसतात. म्हणजे शेतकरी बंधूंना ह्याचं उत्पादनाचं साधं गणित लक्षात येईल. तसेच ह्याच्या ज्या रक्तचंदनाच्या फांद्या असतात ह्याच्यापासून जो मुकामार लागलेला असतो त्यासाठी रक्तचंदनाची बाहुली तयार होते. ह्या फांद्यांच्यापासून पूर्ण रक्तचंदन ओरिजनल रोप आपल्याकडे मिळते. आपल्याकडे जे मदर प्लांट पण आहेत, तसेच रोप लागवडीपासून आपल्याला सल्ला मार्गदर्शन सर्व नियोजन. आपली नर्सरी महाराष्ट्रातील सर्वात मोठी 35 एकरात नर्सरी आहे, शासनमान्य नर्सरी आहे. त्याचबरोबर शेतकरी बंधूंना अनुदानाला बिल मिळतं. आता रक्तचंदन जर म्हटलं तर महाराष्ट्रात माझी बऱ्याच ठिकाणी लागवड झालेली आहे. दांडेली असेल, त्याचबरोबर पुणे जिल्ह्यात असेल, महाराष्ट्रात याची सर्व ठिकाणी लागवडी झालेली आहे. आता हे झाड वाढायचं म्हटलं तर हे इतर झाडापेक्षा जरा हे वाढण्याची स्टेज आहे, हे खोड बुंदा तयार होत असतो. बघू शकतो आपण आता अगदी हे 2 वर्षाचं रोप आहे, 150 रुपये किंमत. शेतकरी बंधूंनी जर ह्याची लागवड करायची म्हटलं तर 2 वर्षाची रोपं लावावीत, जेणेकरून 2 वर्षाची रोपं पुढच्या वर्षी ही 12 ते 15 फुटापर्यंत वाढणार आहेत. आणि आपल्याला ह्याला होस्ट लावायला लागत नसल्यामुळे मध्ये आपली आंतरपिकं येतात. आणि अलीकडेच आपल्याला जर रक्तचंदन म्हटलं तर हे मेडिसिन प्लांट, त्याचबरोबर अलीकडेच पुष्पा पिक्चरमध्ये रक्तचंदनाबद्दल महत्त्व, तसेच यवतमाळमध्ये जे झाड 71 लाख रुपयाला गेले त्यामुळे लोकांना रक्तचंदनाबद्दल थोडी माहिती, जागरूकता जास्त प्रमाणात मिळाली. आता आपण रक्तचंदन जर म्हटलं तर याला होस लावायची गरज नाही. त्याचबरोबर आपल्याला आंतरपिकं येणार आहेत आणि शेतकरी बंधूंना अगदी 12 ते 15 वर्षामध्ये उत्पादनाचं चांगलं साधन. आता हे आपण शेताच्या बांधावरती लावलं तरी चालू शकतं. ह्याचा पानाचा जो लूक आहे तो वेगळा असतो, बघू शकतो. आपल्या नर्सरीमध्ये 5 वर्षापर्यंत सर्व फळझाडे मिळत असल्यामुळे अगदी शेतकरी बंधूंना तयार पण झाडे मिळतात. ज्यांची हायवेमध्ये जमीन जाणार आहे अशा लोकांना लागवडीसाठी हे रक्तचंदन पण चांगली किंमत देऊन जातं. शेतकरी बंधूंनी जर रक्तचंदनाची लागवड केली तरी चालू शकतं, कारण रक्तचंदन हा मेडिसिन प्लांट आहे आणि प्रगतीसाठी, उत्पादनासाठी एक चांगलं साधन आहे. अशीच 12 ते 15 वर्षे निघून जाणार आहेत आणि आपल्याला एकरातून चांगलं उत्पादनाचं एक साधन आहे. आता ही 2 वर्षाची रोपं 3 किलोच्या बॅगमध्ये 150 रुपये दर आहे. बुकिंगनंतर शेतकरी बंधूंना ही रोपं घरपोच मिळतील. लागवडीपासून सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन. जसं आता आपल्याला 2017मध्ये जो GR निघाला त्यामध्ये लागवडीसाठी गव्हर्नमेंटनं आपल्याला जे परवानगी दिलेली आहे, फक्त लागवड केल्यानंतर आपण सातबाराला नोंद करायची, रीतसर आपण कटायच्या वेळी आपल्याला काही अडचण येत नाही. आता ही जी वाढण्याची स्टेज जर बघितलं तर हे 3 किलोच्या बॅगमधील ह्याचं खोड वाढत जातं आणि अगदी आपल्याला हे झाड 12 ते 15 फुटापर्यंत पुढच्या वर्षी वाढतं.
असं हे रक्तचंदन, हे जे पानाचा लुक जर बघितला तर हे वेगळं आहे आणि ओरिजिनल आपल्याला रक्तचंदन मिळतं. शासनमान्य नर्सरी असल्यामुळे आपल्याला अनुदान घेता येतं. महाराष्ट्रातील सर्वात मोठी 35 एकरात नर्सरी, खात्रीची रोपं, सल्ला मार्गदर्शन, सर्व नियोजन. अधिक माहितीसाठी आपल्याला दिलेल्या नंबरवरती संपर्क करायचा आहे. न विसरता चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, लाईक करायचं आहे. व्हिडिओ हे शेतकरी बंधूंनी संपूर्ण पाहावेत, कारण आपल्याला व्हिडिओ बघितल्यानंतर त्याचं महत्त्व, लागवड हे सर्व आपल्याला माहिती मिळत असते. कृपया ह्या झाडाला आपल्याला होस्ट प्लांट लावायची गरज नाही. बऱ्याच शेतकरी बंधूंना ते माहीत नसतं, त्यासाठी व्हिडिओ ऐका. कारण रक्तचंदन म्हटलं तर हे स्वतःचं अन्न स्वतः तयार करतं आणि हे झाड पुढच्या वर्षी 12 ते 15 फूट वाढतं. आता हे आपल्याला आपल्या नर्सरीमध्ये लागवड केलेली आहे. सर्व झाडाचे मदर प्लांट स्वतःचे असल्यामुळे खात्रीची रोपं, सल्ला मार्गदर्शन, सर्व नियोजन. 35 एकरात नर्सरी, शासनमान्य नर्सरी, अनुदानाला बिल मिळतं आणि महाराष्ट्रात कानाकोपऱ्यात सर्व ठिकाणी ही बुकिंगनंतर रोपं घरपोच मिळणार. ओरिजिनल रक्तचंदन, खात्रीची रोपं, सल्ला मार्गदर्शन, सर्व नियोजन. न विसरता चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठी नर्सरी. याच व्हिडिओमध्ये आपण सफेद चंदनाची होस्ट म्हणून जे आम्ही लाल माठ वापरतो तो पण दाखवतो. रक्तचंदनामध्ये आपल्याला दिसत नाही, तर रक्तचंदनाला ही लावायची गरज नाही. सफेद चंदनाला हा होस्ट लावावा लागतो, याला लाल माठ म्हणतात. आणि हे लागवड केल्यानंतर तूर मका हे बाजूला लावावं लागतं प्रामुख्याने. सफेद चंदन म्हणलं तर ते होस्ट प्लांट लावलाच पाहिजे, तर झाड वाढतं. रक्तचंदनामध्ये झाड तसं सपोर्टला लावायची गरज नाही, त्यामुळे शेतकरी बंधूंना आंतरपिकं घेता येतील. ज्या शेतकरी बंधूंना अधिक माहितीसाठी दिलेला नंबर असतो, संपर्क करायचा आहे. आणि न विसरता चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, लाईक करायचं आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.